Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, एक मोठं पार्सल आलेलं आहे आणि काय आहे हे मी तुम्हाला सांगतेच. आरोचे पप्पा त्याचे अनबॉक्सिंग करायलेत आणि मला सांगितलं होतं की तू त्याचा व्हिडिओ घे, कारण जर काही इश्यू असेल तर रिटर्न करताना आपल्याला तो व्हिडिओ त्यांना सेंड करता येईल म्हणून. पण मी म्हटलं चला व्लॉग शूट करूया, जर काही कामाची असेल वस्तू तर तुमच्याही कामी येईल म्हणून. तर म्हणून मी आपलं व्लॉग शूट चालू केला कंटिन्यू आणि खूप हेल्पफुल आहे ही. तर सांगते मी तुम्हाला इथं काय मागवलं आहे ते. आणि हो, तुम्ही जर खेडेगावात राहत असाल ना तर ह्याचा तुम्हाला 100% फायदा होईल हे मात्र नक्की. हां, तर चला अनबॉक्सिंग करत करत दाखवते तुम्हाला आणि सांगते मी काय ते. तर ह्याच्यासाठी तुम्हाला आपला ब्लॉग शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि कसा वाटतं ते पण सांगावं लागेल. <laughs> हां, तर कंटिन्यू पाहत राहा.
मम्मी, कशाच आहे?
थांब जर.
हा?
थांब.
कशाच आहे?
आणि माझ्याप्रमाणे आस्थासुद्धा एक्सायटेड होती की काय आहे विचारण्यासाठी. <laughs> तुम्ही बघितलं, तिला थांब म्हणते 2 मिनिट शांत, तरी ती मला विचारते काय आहे काय आहे. ॲक्च्युली मलाच माहिती नव्हतं त्या बॉक्समध्ये काय होतं ते. तर म्हणून म्हटलं थांब जरा 2 मिनिट सांगते तुला, पण तिचे काही प्रश्न संपतच नाही आहेत. <laughs> हां, आणि मला आत्ताच इथे यांनी सांगितलं की हे जे पार्सल आहे ते इथं आम्ही मागवलं Signal buster. तर ते कशासाठी माहिती आहे का तुम्हाला? कारण आमच्या इथे ना रेंजचा भयंकर प्रॉब्लेम आहे आणि नॉर्मली मला साधं कॉलवर जरी बोलायचं म्हटलं ना तरी असं गेस्ट रूममध्ये म्हणा किंवा किचनमध्ये असं खिडकीच्या कडेला येऊन उभं राहावं लागतं, असं डोकं बाहेर काढून मग बोलायचं. आणि बसून कुठे आरामात बोलायची तर सोयच नाही आहे आमच्यात. आणि जेव्हा मला कधी कॉल करायचा असतो तेव्हा सगळं काम जागच्या जागेला ठेवावं लागतं आणि मग कॉलवर बोलावं लागतं. कारण काम करत करत बोलायचं म्हटलं विषयच नाही, कारण ना बोलताना नॉर्मल जरी असे आपलं फेस इकडे इकडे जरी झालं ना तरी रेंज जाते पूर्ण. आणि मग व्लॉग अपलोड करताना तर माझे किती म्हणजे मला त्रास होत असेल तुम्ही इमॅजिन करू शकताय. <laughs> कारण शूटचं टाईम वेगळं, म्हणजे त्याच्यासाठी टाईम वेगळा, परत एडिटिंगचा वेगळा, आणि ज्यावेळेस मला व्लॉग अपलोड करायचा असतो तेव्हा तिथून एक तासभर तरी मला उभं राहावं लागतं की बाबा हां चला आता अपलोड होईल अपलोड होईल म्हणून असं हात वरती धरायचं मोबाईल वरती करून आणि मग मी व्लॉग अपलोड करते. आणि खूप म्हणजे ना रेंजला म्हणजे नाही का वायफायचं कनेक्शन घ्यायला पण बघितलं पण त्याची सोय होत नाही आहे. तर आता सगळ्या अशा ह्या सिग्नल बुस्टरवरती आहेत. <laughs> तर आमच्या अपेक्षांवर किती खडा उतरणार आहे हा Signal buster बघूया. त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगेनच कसं वाटतं काय वाटतं ते. पण मला भयंकर त्रास होतो बरं का व्लॉग अपलोड करण्यासाठी. आणि पाऊस वगैरे असेल, वातावरण खराब असेल तर ठीक आहे ना, पण इथं रेग्युलर नॉर्मली असतंच असतं. एखाद्या टायमिंगला तर असं होतं कधी कधी की इतकं थकून दमून भागून गेलेलं असतं आणि व्हिडिओ अपलोड करायचा असतो, तुम्ही सगळे वाट पाहत असता आणि परत मग हे तासभर असं घेऊन उभं राहायचं ना, मग कधी कधी इतकं इरिटेड होऊन जातं ना, मला वाटतं की जाऊ दे नकोच, आज व्हिडिओच अपलोड करत नाही असं होतं.
पण आता बघूया, <laughs> त्याच्यावरचं सोल्युशन तर काढले.
जोडाजोडी करायला
होप्स <laughs> सगळं काही व्यवस्थित होईल आणि मला पाहिजे तेवढी रेंज भेटेल इथं. <laughs> आणि म्हणजे नाही का खाली बसून कुठं बोलायचं करायचं ह्याची सोयच नाही आहे, त्याच्यामुळे काय माझी खूप अबदा होते.
एवढं भारी तुम्ही अनबॉक्सिंग केलं
तर बघूया आता, सांगतेच आहे तुम्हाला मी.
आम्ही कसं कोणीकडे पण फाडून टाकलं असतं.
<laughs> आणि आता ह्या पार्सलसाठी मी पण खूप एक्सायटेड आहे. तर कसं आहे, कसं जोडायचं आहे, ह्याचं काय काय आहे मला काही माहिती नाही आहे. मी आपलं फक्त बघते आणि ह्यांच्याकडे कॅमेरा माझा आपलं चालूच आहे आणि ह्यांची खोलाखोली चालू आहे.
Signal buster मागवलाय बघा, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल अशा आशा आहे.
<laughs>
काय हो इकडं वा, काय म्हणते? स्वेटर घातलाय बाई हो दादाचा.
मम्मा आईस्क्रीम संपत नाही, दुसरं खातो आम्ही.
हा नाही ना, बर बर,
ते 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 फुटत फुटतंय ते.
हो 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 हो
छोट छोट खाती. दादा, तो तुझा कलर
ते तुझा आहे.
दिसतो ना.
हो हो.
चालतो बघ. वाजते जोरात मम्मा.
पप्पा पप्पा हे निघले बघा. मला तर बघून असं वाटायचं कसं जोडायचं काय माहिती एवढं. हा तुम्ही आई म्हणलं काय सगळंच होणार.
अरे असलं बघ. काय नेमकं?
<laughs> त्याचा रेंज पास करायचं काय तर असेल. आता काय ते पण खोलताय काय?
बघ काय नेमकं आहे.
काय खरं नाही.
हे मॅ ती तीन टुंडी आली.
हा
ती मोठ्या स्कुड्यावर आतल्या ती ठेवल्या ते इथे इथे त्याच्यावर फर्निचरवर
मोठा मोठा.
हा.
आणू.
आणि इथे यांचं चालू आहे, एक एक पार्ट बघतेत कसे जोडायचे आहेत, काय जोडायचं आहे. आणि आता खोलाखोली चालू आहे. ॲक्च्युली यांना बघायचं की हा जो बॉक्स दिसतो ॲक्च्युली डबा <laughs> ह्याच्या आतमध्ये आहे तरी काय की रिकामा वगैरे दिलाय की काय म्हणून खोलून बघतात, सगळं चेक करतायत चालू आहे ह्यांचं. तर बघूया आता, मी पण एक्सायटेड आहे आता ह्याच्यामध्ये आहे तरी काय आहे म्हणून.
काय आहे?
प्लेट आहे आधी इथं.
हा भाऊ
सिग्नल रिसीव्ह करायची प्लेट आहे काय?
होय का? दाखवाय कसली असते.
ठीक आहे, आज बँडविड्थ आहे काय?
हा होय हो. खोलून बघितल्याशिवाय चैन पडली नाही तुम्हाला.
मला मोकळा डबा दिला
होय होय.
हो, ते दिसते मोकळा डबा, काय करायचं?
हा आ नाही, त्या तिथं ठेव, माझं मी भरते परत बॅगेत.
काय बोलतो काय? पुणे
अगं नको, बॅग खाली आणायचे, अजून कपडे भरायचे, ते तिथं ठेवले ते जिन्यावरती अजून.
हा मग माझ्या पास ठेवू काय?
इथं ठेव.
भरली का?
वरती गेले बघा, दिसते का नाही तुम्हाला काय माहिती. आता वरती जोडायला पण लागले लगेच. आहो, कुठनं द्यायचे? खाल ना. झालं. आली का?
तर चालत पडला,
म्हणते परत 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 एकदा म्हण. हा
चालत चालत पडला. मी माझ्या आई जा, आई जाती कामाला, मी जातो शाळेला.
हा हा. <laughs> अरे वा, शिकवलं काय, मस्त.
हम्म.
तर इथं बघू शकताय तुम्ही, बघा इथं जोडलेलं आहे असं हॉलमध्ये, हे बघा. तर असा सेम जो दुसरा जो पार्ट आहे तो एकदम वरती जोडलेला आहे, जेणेकरून आपल्याला रेंज पास होईल त्याने आतमध्ये. आणि इथं हॉलमध्ये जोडले ना, तर हे बघा इथं आता वरती ह्याला असं पॅक केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला टावर दिसतं, तर ह्याच्यामध्ये बघा 3G 4G फुल आहे, 5G अजून कमीच आहे. तर बघूया आता वरचं सिग्नल वरती ॲडजस्ट केल्यानंतर खाली रेंज येईल भरपूर. सध्या तर हॉलमध्ये कॉलला एवढी छान रेंज आले की आरामात बसून बोलू शकते. असं वाटतं किती वर्षानंतरच हे सुख भेटले <laughs> बसून बोलायचं, नाहीतर खूप प्रॉब्लेम होता जसं की तुम्हाला आत्ता सांगितलं. तर आहे कॉल वगैरे व्यवस्थित सध्या तर चालू आहे, अजून यूज केल्यानंतर कळेलच, <laughs> पण सध्या तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं वाटतंय मला. <laughs> तर भारी. <laughs> तर कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.